चला, पुण्यातल्या व्हेज आणि नॉनव्हेज थाळ्या झाल्या, मुंबई पुण्यातली साऊथ स्पेशल हॉटेल्स झाली आणि मराठवाड्यातली स्पेशल नॉनव्हेज हॉटेल्स सुद्धा झाली. आता माशांकडे वळूया. कोकणात बेस्ट मासे कुठे खायचे ते बघूया. नमस्कार, मी मैथिली आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिलं आहे मालवणचं अतिथी बांबू हॉटेल. कोकणातल्या मासे खायच्या जागांविषयी आम्ही जेव्हा सोशल मीडियावर विचारलं तेव्हा आईशपथ सांगते, सगळ्यात जास्त वोट्स मालवणच्या या अतिथी बांबू the बांबू या हॉटेलला मिळाले. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या माशांच्या थाळ्या खायला मिळतील, जसं की कोळंबी थाळी, मोरी थाळी, तिसरे थाळी, पापलेट थाळी, सरंगा थाळी, सौदाळा थाळी अशा वेगवेगळ्या मासे प्रकारातल्या थाळ्या तुम्हाला 300 ते 500 रुपयात इथे खाता येतात. त्यामुळे मालवणात गेलात की गणेश मंदिराजवळच्या द अतिथी बांबू या हॉटेलला भेट द्यायला विसरू नका. दुसरं आहे रत्नागिरीचं आमंत्रण हॉटेल. रत्नागिरीच्या गांधी पेट्रोल पंप जवळ हे हॉटेल आहे. आता तसं सांगायला गेलं तर इथे अनेक पदार्थ भारी मिळतात, पण त्यात सुद्धा भारी असते ती त्यांची महाराजा थाळी. या थाळीतच तुम्हाला 15 ते 16 प्रकारचे मासे खायला मिळतात. इथे तुम्हाला सुरमई, बांगडा, पापलेट, शिंपल्या, प्रॉन्स, खेकडा, बांदेली एक से बडकर एक असे मासे खायला मिळतील. ही महाराजा थाळी इतकी मोठी असते की ती संपवण्याच्या लोकांमध्ये पैजा लागतात. या हॉटेलमध्ये बरेच टुरिस्ट महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरून मासे खाण्यासाठी येतात, तेव्हा त्यांना सगळ्या प्रकारचे मासे खाता यावेत म्हणून आमंत्रण हॉटेलने ही महाराजा थाळी इंट्रोड्यूस केली आहे. शिवाय या थाळीत एक खेकडा लॉलीपॉप नावाची सुद्धा डिश सर्व्ह केली जाते. तिसरं आहे मालवणचं चिवला बीच जवळचं आशा लंच होम. नारळाच्या झाडांनी आच्छादलेला परिसर, समुद्र किनारा आणि आशा लंच होमचं अस्सल मालवणी जेवण. बास, विषय एंड. पापलेट आणि खेकडे हे दोन पदार्थ म्हणजे इथे मिळणारी सगळ्यात भारी गोष्ट. इथे गेलात की तुम्हाला विशिष्ट चुलीवर बनणारं मालवणी जेवण खायला मिळेल. खेकडा मसाला आणि खेकडा फ्राय या दोन डिशेस इथे भारी मिळतात. या डिशेस बनवण्यासाठी समुद्रातले खेकडे पण वापरले जातात आणि नदीतले खेकडे पण. समुद्रातले खेकडे सॉफ्ट असतात, त्यामुळे ते फ्रायसाठी वापरले जातात आणि खाडीतले ग्रेव्हीसाठी. शिवाय तुम्ही इथे कोळंबी फ्राय, कोकम कढी, वडे, तांदळाची भाकरी, बांगडा फ्राय हे सगळे पदार्थ थाळी घेऊन ट्राय करू शकता. चौथी आहे सावंतवाडीची भालेकर खानावळ. ही खानावळ कोकणात एवढी फेमस आहे की इथे चमचमीत जेवायला तास तासभर वेटिंगमध्ये थांबावं लागतं. आणि फक्त सामान्य लोकच नाही तर इथे अनेक ऍक्टर्स आणि राजकारणी सुद्धा वरचेवर येत असतात. इथे सवंदळात जेवण म्हणजेच सिल्वर fish thali आणि सुळा जेवण म्हणजेच गोल्ड fish थाळी अशा दोन युनिक थाळ्या माशांच्या प्रकारात तुम्हाला खाता येतील. आणि इथे चणक माशाची थाळी सुद्धा मिळते. बाकी थाळ्यांमध्ये मोरी, बांगडा, तिसरे, पापलेट हेही प्रकार आहेतच. श्री महालक्ष्मी भोजनालय भालेकर खानावळ ही सावंतवाडीला कॉलेज रोडकडे सबनीस वाड्याजवळ आहे. पाचवं आहे चिपळूणचं हॉटेल अभिषेक. इथला अगदी स्पेशल पदार्थ आहे तो म्हणजे कोंबडी वडे. आणि माशांमध्ये इथे गेलं की सुरमई थाळी आवर्जून खायची. इथला खेकडा खायचा आणि तिसरे थाळी खायची.
तुम्ही या हॉटेलमध्ये एंट्री केली की हॉटेलच्या भिंतीवर तुम्हाला भल्या मोठ्या आयताकृती फ्रेम्स लावलेल्या दिसतात आणि त्यावर मोठमोठ्या सेलिब्रिटी लोकांचे अभिषेक हॉटेलला भेटी दिल्याचे फोटो दिसतात. म्हणजेच काय तर हे हॉटेल सेलिब्रिटी लोकांचं पण आवडतं हॉटेल आहे यात शंका नाही. सहावं हॉटेल आहे देवगडचं हॉटेल वसंत विजय. खास सुरमई थाळीसाठी एकदम स्पेशल. शिवाय इथे एक बटर fish थाळी मिळते, ती सुद्धा खाऊन बघण्यासारखी आहे. बटर fish हा मासा चवीला बऱ्यापैकी बांगड्यासारखाच लागतो. आणि बाकी सांगायचं म्हणजे इथे क्रॅब थाळी, जम्बो सुरमई, सरंगा थाळी, कालवा थाळी, प्रॉन्स फ्राय हे पदार्थ सुद्धा ट्राय करण्यासारखे आहेत. हे हॉटेल देवगड कॉलेज रोड जवळ तुळशी नगरला आहे. सातवं आहे मालवणचं चैतन्य हॉटेल. या हॉटेलला आवर्जून खायच्या थाळ्या म्हणजे बांगडा थाळी, पापलेट थाळी, हलवा थाळी आणि रावस थाळी. आणि शिवाय इथे फिश करी राईस सुद्धा उत्तम मिळतो. इथे बोंबील डक थाळी नामक सुद्धा एक प्रकारची थाळी मिळते ज्याला भलताच डिमांड असतो. आणि अजून एक सांगायचं म्हणजे इथल्या थाळीत मिळणारा भात, कालवण आणि सोलकढी हे पदार्थ तुम्हाला अनलिमिटेड सर्व्ह केले जातात, म्हणजे तुम्ही पाहिजे तितके हे पदार्थ खाऊ शकता. हे हॉटेल मालवण डेपो पासून सिंधुदुर्ग किल्ल्याला जाताना लागतं. आठवं आहे कुडाळची भाऊजींची खानावळ. हॉटेल पंकज भाऊजींची खानावळ ही कुडाळला केळबाई मंदिराजवळ आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भाऊजींची खानावळ असं या खानावळीचं नाव काय, तर या हॉटेलची सुरुवात झाली 1984 साली. हे हॉटेल सुरू केलं प्रकाश कामत यांनी आणि हॉटेलची जिथे सुरुवात झाली ते गाव प्रकाश कामत यांच्या बायकोचं होतं. साहजिकच गावातले लोक हॉटेलला भेटी द्यायला यायचे तेव्हा भाऊजींची खानावळ असाच हॉटेलचा उल्लेख करायचे आणि तेव्हापासून या हॉटेलला भाऊजींची खानावळ असं नाव पडलं. मासे खाण्यासाठी ही कुडाळमधली एक नंबर जागा आहे. इथे तुम्हाला बांगडा, सुरमई, पापलेट, चणक म्हणजेच खाडीतला मासा अशा वेगवेगळ्या माशांच्या थाळ्या स्वस्त दरात खायला मिळतील. नववं आहे आपल्या अलिबागचं सन्मान रेस्टॉरंट. सन्मान हॉटेलला गोमांतक पद्धतीचं जेवण तुम्हाला ट्राय करायला मिळतं, जो गोमांतक मसाला घरगुती बनवलेला असतो. या मसाल्यामुळे इथले पदार्थ खायला अजून भारी लागतात. या हॉटेलची टेस्ट सुरुवातीपासून आहे तशी आहे, त्यात थोडाही बदल झालेला नाही. प्रॉन्स करी, ऑयस्टर मसाला, खेकडे, हंगामी काजू करी हे पदार्थ म्हणजे इथले मास्टरपीस आहेत. शिवाय इथली सोलकढी सुद्धा एक नंबर लागते, कारण ती अस्सल नारळाच्या दुधाने बनवलेली असते. सो जेव्हा केव्हा अलिबागला जाल तेव्हा सन्मान हॉटेलमध्ये जाऊन यायला विसरू नका. आणि शेवटचं म्हणजे 10वं हॉटेल आहे वेंगुर्ल्याचं गजाली. या हॉटेलच्या नावातच एक फील आहे आणि फक्त नावातच नाही, हा फील तुम्हाला हॉटेलला भेट दिल्यावर सुद्धा मिळतो. समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकता ऐकता ताजे मासे खाण्यात वेगळीच मजा आहे. हे हॉटेल आहे वेंगुर्ला बंदर रोड जवळ. या हॉटेलमध्ये तुम्हाला रोजचा मेनू फळ्यावर लिहिलेला दिसतो. इथे स्पेशल म्हणाल तर येरले फ्राय, कोळंबी फ्राय, बांगडा, सुरमई, पापलेट फ्राय असे भारी पदार्थ ट्राय करायला मिळतात. तर ही 10 हॉटेल्स होती कोकणातली जिथे तुम्ही मासे खायलाच पाहिजेत. ही निवडक 10 होती, त्यात अजून बरेच ऑप्शन्स ॲड होऊच शकतात. सो तुमचे ऑप्शन्स आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि BolBhidu channel पाहत राहा.